आता एवढे वाचले तर आता एवढ्याचं काय करण व? आ हे होऊन जाते, हे नाश्त्यात होऊन जाते. आता नको द्या कोणाले आता. उलिशाच आई आपल्याला नाश्त्याला होऊन जाते उद्या सकाळीच ना. हो आता कोणी आहे बी नाही ना, दिले सगळे. पार्वतीच्या इच्छा बुवा होता त्याले दिले. अजून या कांताचा बुवा होता गड्या, कांताच्या इच्छा, गंगाची सून, शांताबाईची सून ह्या होत्या, बेबीबाईची सून, बेबीबाईचं पोरगही नाही, त्याचे बुवा आई होते. तर ज्याच्या ज्याच्या घरचे नव्हते का नाही त्याले त्याले दिले सराईले. हो दिले ना सराईले, देऊन झाले ना. आता डबल डबल कोणाला देऊ नको. हे आपल्या हे रोडगे फ्रीज मध्ये ठेवून दे, भाजी बी ठेवून दे फ्रीज मध्ये. आई रोडगे फ्रीज मध्ये थंडे थंडे कसे तरी होईल ना ते. फ्रीज मध्ये नाही ठेवत रोडगे, बाहेरच ठेवतो. आणि भाजी लागन तर फ्रीज मध्ये ठेवतो. आता रातच्या ना कोणाला भूक लागन तर खाऊन घेणं होते, उद्या सकाळीच होते मग. रोडगे काय खराब होते काय? आ, हो तशी कर मग तुझ्या मतानं. रोडगे बाहेर ठेवून दे आणि भाजी फ्रीज मध्ये ठेवून दे, उद्या नाश्त्यात होते आपल्याला. जास्त नाही वाचले तरी भात न वरण हे नाही वाचलं वाटते. भात वरण भाजीनं रोडगे रोडगेच वाचले काय? नाही भात वरण नाही वाचलं. म्या वरण डाळ म्या उलीशीच मांडली होती, मला माहित होतं वरण कोणी खात नाही म्हणून, तर उलीशीच मांडली होती डाळ आणि भातही उलीसाच केला होता. तर भात न वरण नाही वाचलं. हे रोडगे न भाजीच मी जास्त केली होती म्हणून हे रोडगे वाचले. तरी झालं ना, आता जरासं वाचलं बी पाहिजे. हो जरासं वाचलंही पाहिजे, वाचून उरून पुरून वाचलं पाहिजे हेच बरं. हा ठीक आहे मग ठेवून दे. आणि तुम्ही व मनीषाचे बाबा ते पाण्याच्या कॅना ते नेऊन दिले जिच्छा तिथं काय वावरातच
आता देतो ना नेऊन, त्या कॅना बी नेऊन देतो आता. आता इकडे आणून दिलं ना हे सगळं गंज गिंज हे सगळं आता कॅना नेऊन देतो आणि मग येतो घरी.
पैसे देवाचे असं नाही
पैसे बाकी ठेवते काय ते पाण्यावाले? जास्तीचे पैसे द्यावा लागते तिथं, तेव्हा ते कॅना घरी आणून देते. जास्तीचे पैसे जमा करून ठेवलो तिथं, आता हे कॅना नेऊन देतो आणि पैसे वापस घेऊन येतो, असं राहते.
काहून बापा जवाई बापू, काहून ते कॅनावाले काय जास्तीचे पैसे घेते काहून? विश्वास नाही राहत का त्याले?
नाहीत राहत ना मामीजी, विश्वास कायचा राहीन ते नेले कोण कॅनानं वापसच नाही आणून दिले तर मग म्हणून ते कॅनाचे पैसे घेऊन घेते, जमा ठेवते. कॅना न्या, पाणी त्याच्यातलं वापरा, कॅना आणून द्या, तुमचे पैसे वापस घ्या, असं राहते ते मामीजी.
आ, हो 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 राहते बापा बेमान लोक, गाडा बेमान जमाना आहे. कोणी कोणी राहते, सगळेच नाही राहत, कोणी कोणी राहते देत नाही वापस आणून. पैशाच्या हवानं मग आपले पैसे अटकले आहे म्हणून नेऊन देतात मग. <laughs> बरोबर आहे, मोठा हुशार आहे हो बाई मग. हा जवाई बापू बेमान लोकांपेक्षा तर हे धंदेवाले बोरे हुशार आहे मग. <laughs> नाही
हो असं राहते मामीजी ते. तुम्ही नाही दिसले बा रोडगे पार्टीत, सारे माणसं होते, सारे होते, बाया माणसं लेकरो सारे होते, तुम्ही नाही दिसले. तुमच्याही घरची पोरगी बाई होते. रोडगे पार्टी कोण दिली का रोडगे पार्टी? कुठं होती रोडगे पार्टी? बा तुम्हाला माहीतच नाही काय, या आपल्या सरपंच भाऊच्या वावरात रोडगे पार्टी साऱ्या गावात होती ना, तुम्हाला माहीतच नाही काय? आता तुमच्या घरची बाई न पोरगी तर होती आणि तुम्हाला माहित नाही कसं बाई आहे? नाही बुवा, मला तर माहित नाही बुवा. मी आपलं उठलो, अंग पाय धुवून नाश्ता करून आपला डब्बा घेऊन आपलं कामावर चाललो गेलो बा. मला तर कोण नाही सांगितलं बा का रोडगे पार्टी आहे वावरात येत दाखव काही म्हणून, काही नाही माहित. माहितची बाई न पोरगी गेली म्हणतात, त्याला कसं कोण सांगितलं मग? मग मला सांगितलं नाही मग.
हा तुम्हाला नसून सांगितलं असं असं घरघरचे एक एक जण असं असं. आम्ही तर दोघे गेलतो बा. हो दोघे गेलतो, आलो मस्त मस्त. आ काय टेस्टी रोडगे आणि ते भाजी, आ भाजी काय टेस्टी भाजी होती का ते. हा असं म्हणजे मी तर चार प्लेटा खाल्लो का, चार प्लेटा खाल्लो मी भाजी, मस्त धमकवलं मस्त. अगं अजून आपलं ते माणसा माणसाने पार्टी केली का, ते आपली स्पेशल पार्टी केली. आपण नाही रुसलो बा, आपण कामही केलो नाही लग्नात आणि आपण पार्टीसाठी रुसलोही नाही. आपण काम केलो असतो लग्नात तर आपण रुसलो असतो. आपण त्याच्या लग्नात कामही केलो नाही, काही नाही, तर आपल्याला पार्टी पाहिजे नव्हती. त्यानं त्यानं घेतली बापा चार पाच जणांना मस्त पार्टी, हा स्पेशल पार्टी केली त्यानं. आणि मग रोडगे पार्टी रोडगे खावले आले. मी डायरेक्ट मी घरीच होतो, माईची बाई पोरगं चालले गेले, आणि मी डायरेक्ट गेलो बा मग जेवाले पाच वाजता. असं आहे काय? त्याची त्याची म्हणजे कोण कोण होतं स्पेशल पार्टीत, कोण कोण होतं? आ, तेवढं नाही माहीत बा मुले स्पेशल पार्टीत कोण कोण होता, पण चार पाच जणांना स्पेशल पार्टी केली एवढं मुले समजलं. आम्ही जेव्हा जेवायला बसलो होतो आपल्या सरपंच भाऊच्या साड्याला चढली होती बा, बायकोलेच बोली माय <laughs> बायकोलेच बोली, बायको लागली लढाले. मग मग ते सरपंच आणि शांताबाई समजावाले लागल्या, म्हणून मला समजलं बा यायची पार्टी झाली. असं हम्म म्हणजे हे सगळे माणसं असतील मग गावातले आपले, रामलाल भाऊ, रामदास भाऊ, शामराव भाऊ. काय माहित नाही बा कोण कोण ते, काय माहित नाही आपल्याला, पण पार्टी झाली एवढं समजलं. आपण काम केलो नाही लग्नात त्याच्यात, आपण काय रुसाव का नाही का, आपण नाही रुसत. हो हो बरोबर आहे बरोबर आहे. आता चालतो घरी मी, आता थकलो मी, हातपाय घेत होतो, चहा घी पितो, आराम करतो जरासा. तुम्ही आले का कामावरून? आज गेलोच नाही मी, आज गेलोच नाही, आज घरीच होतो. हम्म बरं ठीक आहे, चला येतो मी.
आ, पोटभर झाले हे रोडगे, <laughs> मस्त पोटभर झाले मस्त. आणि इंदिराच्या आजची भाजी तर एकच नंबर, खाऊ खाऊशा लागले, दोन खाऊन घेतले मोठे मोठे मोठाले मोठे, पोट भरून गेलं. आता येऊन राहिली मस्त लटक, असं वाटते का अर्धा घंटा मस्त डोळे लावून शांत झोपा. हम्म
ए शांते, ए शांते, शांते,
काय बाई हो दिसत नाही का हो? इथं थांब ना मी वर डोळ्याचे हो, जोर जोरानं ओरडून राहिले तर शांत शांत करून शांतीला जरासा शांती तर राहू द्या.
अरे मला दिसलीच नाही तू, इथं बसली आहे काय? मी मी का तिकडे, मी मला वाटलं का स्वयंपाक घरात आहे काय, आवाज मारून राहिलो.
हा एवढी मोठी एवढी मोठी बायको नाही दिसली तुम्हाला? हा कमाल आहे बापा तुमच्या डोळ्याची, काय वरतच डोळे ठेवता काय तर? बरं झालं अजून बारीक चिरीक नाही आहे, चांगली धडधाकड आहे.
अरे मी वर तर पाहत होतो, नाही दिसली. बरं झाले, झाली पार्टी, रोडगे पार्टी झाली
झाली माई झाली, काऊन तुमची नाही झाली का? लागली का अजून भूक? तर भूक लागली असेल तर खाऊन घे, चार दिले कमलानं, लय बनवले होते रोडगे, चार दिले, दोघ जण चार थोडी खातीन, खाऊन घ्या एकदा. लागली असेल भूक तर, मला तर नाही लागली बा, मी तिथं दोन खाल्ले मस्त मोठाले मोठाले, दोन पोट भरून गेलं माहित, म्हणून जरासे डोळे लावले होते मी, तेवढ्यात तुम्ही ओरडले.
हम्म नाही मी बी जेवलो, मी बी पोटभर जेवलो मी बी. मलाही काही आता सकाळपर्यंत भूक नाही लागत. मी हे म्हणत होतो तुले का आता झाली ना आता रोडगे पार्टी, आता हरभरा सोंगाचा राहिला होता ना आपला, तर आता जाय ना आताच्या आता देणं सांगून पाया, दुसरं कोणी सांगून देणं अजून तर तू राहून जाईन.
आता उद्या जाईन म्हणतो सकाळी. आता माझ्याकडून जराही घुमणं नाही होत, माझं पोट लय भारी झालं आता. आता उद्या सकाळी जाईन आणि देईन सांगून. कोणी येत नाही सकाळी सकाळी, मी लागन तर सात वाजताच जाऊन ना सांगून देईन.
बाहेर गावचं कोणी येत नाही पण आपल्या गावातूनच कोणी सांगून देईन तर मग मग काय तू झगडा करशील अजून हरभऱ्याच्या सोंगणीसाठी झगडा करशील तू? हा तर त्याच्यापेक्षा झगडा केल्यापेक्षा जाणं आता जाणं जराशी ते पोट बी तुझं हलकं होऊन जाईन, रातच्यानं चांगली झोप लागन तुले. जाय आणि ते बाया सांगून किती सांगतो तर त्या दिवशी चांगली होती ना त्याच बाया दे सांगून, आणि उद्या चाल पटकन हरभरा सोंगून घेऊ आपला.
हा हो गड्यात गंगाई म्हणे त्या दिवशी तिचाही हरभरा आलाच आहे. बाकी अजून विमलाताईचा हो गड्या हो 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 बरं बरं ठीक आहे, मी जातो आणि देतो सांगून बाया.
हो ना काय नाही आज जाईन उद्या जाईन उद्या सांगा जा ना आता दे सांगून.
हो देतो सांगून.
बनव बरं पार्वती आज मस्त आलू वांग्याची भाजी बनव बरं मस्त, तर्री तर्रीदार मस्त चटक मटक.
स्वयंपाक नाही करत मी आज, आले मी जेवून. मी पिंकी आम्ही कमलानं रोडगे पाहते दिली ना वावरात आज, तर आलू वांग्याची भाजी, वरण भात, सलाड आणि रोडगे मस्त जेवण झालं. तर आम्ही दोघे माहिले की आलो जेवून आणि कमलानं तुमच्यासाठी दिलं बांधून मस्त मोठाले मोठाले दोन रोडगे दिले, आलू वांग्याची भाजी, वरण भात आणि सलादही दिलं आणलं. आता तुम्ही हात पाय धुवा आणि तुम्हाला वाढतो, जेवून घ्या.
अरे तू काय ते रोडगे रोडगे आणली मागून आणली असं तू ना, आहे नाही का घरी आपल्या? हा पीठ नाही का कणिक नाही का आपल्या घरी? दे मला चार पाच पोळ्या टाकून देता नाही आल्या का तुने? हा कामचोरपणा करता घरी जाऊन. आज कोणत्या कामाला गेली होती तू? घरीच होती ना, कामचोरपणा करायला पाहिजे. रोडगे मागायला गेली तिथं रोडगे मागून आणली असून तू ना, नाही ते देते का ते? हा ते मोठे लोक काय सोडते काय ते? देतात का ते? जोरात जरासं बी देतात का ते? आजवरी नाही दिलं ना आता दिलं ना तुले, मागली असून तू ना, मागली असून तू ना तेव्हा दिलं घे देतो म्हणून.
अहो कसे बोलून राहिले तुम्ही पिंकीचे बाबा, मी काय मागू? मी नाही मागले. आणि ज्याच्या ज्याच्या घरचे नाही आले ना माणसं सगळे दिलं ना तिनं. हा कमलानं साराईले दिलं, मलेच नाही साराईले दिलं. त्या गंगाच्या इच्छी सून नव्हती आली तिला दिलं. हा बेबीबाईची सून, बेबीबाईचा मालक ते नाही आले त्याला दिलं. मायचे तुम्ही नाही आले ते तुम्हाला दिलं बांधून तुमच्यासाठी. मग मी काय मागू काय? साराईनच मागलं काय? कोण नाही मागलं? शांताबाईले बी दिलं बांधून, तिची सून पोरग नाही आले होते तर.
हा दिली असन त्याले, तू काहून घेतली? जर वापस नेऊन दे, जसं जेवढं आणली ना वापस नेऊन दे बिलकुल, मी काही खात नाही.
कुठं चालले? देतो मी वापस नेऊन, पण चालले कुठं तुम्ही? बाहेर नको जा आता, मी दुसरा स्वयंपाक करतो ना तुमच्यासाठी. अहो पिंकीचे बाबा कुठे चालले हो? मी काही मागली नाही बाबा कोणाले, आता नेऊन देतो ना, दिलं तर दिलं. काय बापा या माणूस होत बाबा. अ, कुठे चालले म्हटलं?
हा मी काय आता लोकांच्या रोडग्यावर पलन काय? कमवत नाही का मी? कमवत नाही का मी? आता लोकांच्या रोडग्यावर माझे जीवन चालन का आता?
अ पिंकीचे बाबा काहून मग तमाशा करून राहिले बाहेर? अंदर बोला ना, काय बोलायचं आहे ते. काहून माया तमाशा करून राहिले बाबा तुम्ही बाहेर? हं? चला अंदर चला, काय बोलायचं आहे ते अंदर बोला ना. नका खाऊ ना तुम्ही रोडगे, नेऊन देतो ना मी वापस.
ए तू चुप राय, कामचोरीपणा करतो. चालली रोडगे घेऊन, काही गरज होती? तू गेली खाऊन आली, पोरगी गेली खाऊन आली, पण माझ्यासाठी घेऊन येवाची काही गरज होती? तुला घरी नाही म्हणता स्वयंपाक करन मी. हं? चालली माझ्यासाठी रोडगे घेऊन. आदल्या दिवशी सांगायला काय झालं होतं त्याले?
अहो पण काय आता त्याचं काय तुम्ही घरात चला गाड्या, तुम्ही घरात चला, तुम्ही बाहेर तमाशा नको दाखव, मा तमाशा नको करा गावामध्ये, बाहेरचा अंदर चला.
ए, घरात तू लप, मी नाही. मी कोणाचा खाल्ला पिल्ला नाही आहो म्हणलं. हा कोणाच्याही लग्न येवात काम करतो म्हणलं. हा असे भुलतेत मग लोक, असे काम करून घेतेत ना भुलून जातेत लोक. रोडगे तमाशे करतेत लोक, रोडगे तमाशे रस्त्यावर. आता रस्त्यावर करा मग, वावरात नको करा, रस्त्यावर करा. रोडग्याचे तमाशेच करायचे आहे तर. मध्ये मा घरी रोडगे पाठवले. मी काय रोडगे नाही खाल्लो मी कधी? मा घरी काय कणिक नाही आहे? मा घरी रोडगे पाठवला. कामाच्या वेळेस राजा बापू राजा बापू, काम निघाला तर होय तिकडे.
अमा काय झालं गड्या याले? ह्या काऊन बोंबलून राहिला इकडे बाहेर येऊन?
नवरा बायकोचा जमकलं हो बापा, नवरा बायकोचा झगडा होय, आपण काय ले पाहतो तर जाऊ द्या, करू दे. नवरा बायको झगडतेत भांडतेत एक होते. अहो नवरा बायकोचं नाही होय होय हे रोडगे पार्टी रोडगे पार्टी करून राहिला ना तो, आणि या इकडे कमलाच्या घराकडे हात दाखवू दाखवू बोलून राहिला तो. नवरा बायकोचं राहिलं असतं का बाहेर येऊन बोलला असता का तो? अहो पण पार्वतीलेच बोलून राहिला ना तो. नाही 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 नाही, हे नवरा बायकोचा झगडा नाही होय या. पार्वतीले ते हटकून राहिली, बोलू नका म्हणून राहिली, म्हणून तो पार्वतीले बोलून राहिला. तसं मला तर वाटते रोडगे पार्टी इंदिरा बरोबर आहे, रोडगे पार्टी रोडगे पार्टी काय काय झालं न काय नाही तर चला बरं जाऊन पाहू काय झालं तर, कायच्यासाठी करून राहिला तर. राहू द्या, कायले जाता तिथं, आपल्याला घोसटन त्याच्यामध्ये, आपल्याला कायले घोसटन त्याच्यामध्ये. आपण काय केलं होतं? हा कमलानं सांगितलं आपल्याला, आपण रोडगे पार्टी करायला गेलो, त्याची बायको पार्वती बी होती, पोरगी बी होती, जेवण खाऊन करून कमलानं लागन तर जे नाही आले त्याच्यासाठी बांधून बी दिलं. मग आपण काय केलं तर आपण भेवा, चल जाऊन पाहू काय होय तर, चल बरं. हो चला बरं जाऊन पाहू काय म्हणते, कायच्यासाठी होय ना कायच्यासाठी नाही होय का. काय ले हो बापा मोठ्या रागात आहे तो, असं कोणाच्या झगड्यामध्ये जावं नाही, आपल्या अंगावर येते. आणि सोडून त्या कमलाच्या सरपंच भावले ना आपल्याला धरून तो. जाऊ द्या, चुपचाप राहा, चुपचाप चला घरी, करू द्या त्याला, बोंबलू द्या, केला असन म्हणून बोंबलून राहिला, तसंही त्याच्या अंगात येते. आता सुधारला होता, आता अजून झाला वाटते तसा, हे सुधारते काय येते ना रे? आणि दोन चार महिने गेले का अजून तसेच होते ते. पेला नाही वाटून राहिला पण मला तो जेव्हापासून घर बांधलं ना तेव्हापासून पिऊन नाही राहिला, सोडली त्यानं, सोडली. त्याला कोणत्या तरी गोष्टीचा राग आला. चला न जाऊन पाहू जवळ इंदिरा चालू, गंगा तू जाय घरी भेकाडे वानाची, आम्ही चाललो, इंदिरा चालू. हो चाल बरं, काय होय ना काय नाही तर. अमाय सगळेच गेले घरी, आता मीच काय थांबू, मी जातो.
आले आले तमाशा पावाले, आले तमाशा पावाले. फक्त तमाशा पाहिणं समजते, बाकी दुसरं काही नाही समजत. कोणाच्या मनावर काय बीतते, कोणाच्या मनावर काय होते, काय परिणाम होते काही नाही समजत. तमाशा पावाले पहिले पुढं काही झालं कोणाचं भांडण चालले तमाशा पावाले.
तुम्ही काहून मग तमाशा करून राहिले तर? आता बोंबलून राहिले तुम्ही जोरा जोराने म्हणून आले त्या. आणि कायले तुम्ही तमाशा दाखवून राहिले तर? ते पाहून राहिले तर तुम्ही दाखवून राहिले म्हणून पाहून राहिले ते.
रे तू चुप राह बिलकुल. चालली रोडगे घेऊन मला खावाले नाही भेटत काय? घरी आहे नाही काय? तुझ्या हातात तुझ्या हातात जीव नाही काय? मला बनवून देवाले रोडगे घेऊन चालली मासाठी.
काहून बाबा काय झालं सीताराम भाऊ? काहून असे बोंबलून राहिले बाबा रस्त्यावर? हा आम्ही तमाशा पाहायला नाही आलो सीताराम भाऊ. अ, काय झालं बा ते विचारायला आलो, हा समर्थन करायला आलो. काय झालं? काही कोणातून कोणाच्या हातून काही चुकलं काय? काहून बोलून राहिले पार्वतीले? हं?
अरे मी सगळं ओळखतो शांतावहिनी. हा या जमान्यातले लोक कसे आहे, ह्या गावातले लोक, या गावातला सरपंच, सरपंचाले सगळे लोक, हा सगळे लोकाईले घेऊन चालणं सरपंचाचं काम आहे. पण सरपंच भाऊनं काय केलं, काय केलं त्या सरपंच भाऊनं? असं राहते का गावचा सरपंच?
काय केलं सीताराम भाऊ सरपंच भाऊ ना?
आता मी सांगत नाही कोणाला, एका एकाले सांगत बसू काय? काय केलं? कामापुरता मामा, कामापुरता मामा ठेवते तो सरपंच, कामापुरता मामा. हो काम असलं तर अजयजी भाजी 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 भाऊजी भाऊजी, आणि मग काम झालं का मग ओळखतही नाही, मग आठवण भुलून जाते, मग आठवणीत ठेवत नाही मग माणसाले काम झाल्यावर, काम निघल्यावर.
चला ना मग अंदर व्हा ना. नाही सांगायचं आहे कोणाला काही तर कायले बोंबलून राहिले तुम्ही? अंदर व्हा ना, कायले तमाशा दाखवून राहिले गावामध्ये मावाला?
तू चुप राय म्हणतो ना, तुला काय तमाशा दाखवून राहिलो मी? तुले काही बोलून राहिलो का मी? हा पार्वती बोल, तुले काही बोलून राहिलो का मी? तुले शिव्या देऊन राहिलो का मी? हा तर तुला तमाशा दाखवून राहिलो? हा मी लोकांचा तमाशा करन, तुला नाही करन, समजली? तुला एवढी सरम येऊन राहिली तर तू घरात जाय, चल जाय घरात, दरवाजा लावून उभी बस.
आता उद्या मी आम्ही चाललो जातो कमला. आता झालं ना, आता रोडगे पार्टी झालं झालं आता आता आम्ही उद्या चाललो जातो. हं? उद्या आता कमलेश नाही नाही जाते आणि तुम्ही जाता तर उद्या येईल जाऊ द्या, आणि परवाच्या दिवशी तुम्ही जा. तर एका दिवशी पुरं घर खाली करता काय? हो आई बाबा, एका दिवशी मग मला गमन काय मग?
सरपंच भाऊ, अ सरपंच भाऊ,
हा, कोण होय आवाज देते? पाय बरं कमला.
अ सरपंच भाऊ.
माहित नाही का गड्या या कांताच्या बुवा होय? माहित नाही का यायले घरी नाहीत म्हणून? आ, तिकडूनच तर गेलेत ना ते तिकडे कॅना देवाले.
बाई कमला नसन माहित ते सांगून दे जाऊन.
काऊन भाऊ काही काम होतं काय?
हो बाई, इथे तिकडे आपले आहे काय हे सरपंच भाऊ?
नाही हे तर घरी नाही आहे, ते पाण्याच्या कॅना नेऊन देवाले गेले बा. काऊन काय तिकडे काय होय काय म्हणजे काय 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 काम होतं?
अरे बुवा बाई, तिकडे सीताराम घाडा बोंबलून राहिला, भल्ला बोंबलून राहिला सरपंचाच्या नावानं. सरपंच भाऊ असा, सरपंच भाऊ तसा असा राहते का सरपंच गावचा तसा नशे करते का रोड पार्टी मला खावाले नाही का असं बोंबलून राहिला. म्हणून मी सरपंच भाऊले बोलावाले आलो तर त्याला आटपा बा जरासं.
असं काय काऊन काय झालं तर कोणी काही बोललं काय त्याले? असं हे बोलले काय तर मग हे तुमचे भाऊ बोलले काय तर काय झालं, काऊन बोंबलून राहिले ते?
कोणी काही नाही बोललं बाई, आपलंगत बोंबलून राहिला तो, कोणी काही नाही बोललो. मी भेटलो होतो रस्त्यावर येताना, मी इकडून जात होतो तिकडून येत होता, मी बोललो जरासा हो हो अशी अशी पार्टी आज दिली होती, तू नाही का पार्टी तसं तसं, तो तेव्हा म्हणायला लागलं नाही मला तर नाही माहित म्हणे पार्टी असं तसं, आणि घरी गेला तर बोंबलाच लागला.
असं काय म्हटलं वाटलंच मला तरी काही ना काही दंगा करतील हे लोक कोण ना कोण. आता पार्टी तर चांगली झाली म्हणून बरं ठीक आहे, मी लावतो त्याले फोन, फोन लावून सांगतो त्याले.
हो लावा बाई लावा फोन, लावा फोन लावा आणि बोलावा, सांगून द्या आटपा म्हणा पटकन त्याले.
हो हो लावतो मी फोन. अशी आहे मग गावातले जय कुकडे लोक आहे. हं? फालतूचा दंगा करून राहिला तो आता, काही ना काही काही ना काही म्हणता सण एवढं मोठं लग्न हे केलं, हळदीचं जेवण दिलं, अजून रिसेप्शन दिलं, अजून रोडगे पार्टी गावाले ते ते चुगलं असं ना, ते ते डोळ्यामध्ये खुपलं असं ना म्हणून म्हणून राहिला असन तो. आता फोन लावतो यायचं पटकन.
हॅलो
हॅलो मनीषाचे बाबा कुठं आहे तुम्ही? झालं का कॅना गिनं देऊन?
हो झाले, त्यांना देऊन झाले, हा येऊनच राहिलो आता घरी. काऊन कोणतं काम होतं काय? काय यानाचं आहे काय
काम? काही आणायचं नाही, इकडे गावामध्ये आपलं सीताराम भाऊ बोंबलून राहिला म्हणते. इकडे तर मला आवाज नाही येऊन राहिला, पण हे बाबूराव भाऊ सांगायला आले होते, सरपंच असं राहते का गावचा नसन तसं रोडगे पार्टी देते असं तसं बोंबलून राहिला म्हणते गावामध्ये बाहेर.
हो असं काय गावामध्ये बोंबलून राहिला काय बाहेर गावात? म्या काय केलं बा
गावात म्हणजे त्याच्या घरासमोर, त्याच्या घरासमोर बाहेर येऊन बोंबलून राहिला, सारं गाव जमा झालं तिथं.
असं काय तू नाही जाऊन पाहिली का मग काय झालं तर?
नाही मी नाही गेली, मी घरातच होती, मला काही ऐकू आलं नाही. हे बाबूराव भाऊ सांगत आले तर मी तुम्हाला फोन करून सांगतो म्हणतो या लवकर त्याला हटपा बापा. हो काहीतरी म्हणा त्याला, तुमचं नाव बदनाम करून राहिला, तुम्हाला बदनाम करून राहिला तो, या लवकर ना बोला काहीतरी समजावा त्याला. मी जाऊन पाहतो आता काय होईल काय नाही तर, तुम्ही या तोपर्यंत लवकर.
हो हो येतो येतो मी येतो, तू जाऊ नको तिथं, जाऊ नको, तू राहू दे, तू घरीच राह. अजून तुला काही बाई बोलन बाई जातीले, तू नको जाऊ, मी येतो मीच जातो. त्याच्या घरासमोर आहे ना, बरं ठीक आहे मी जातो समजावतो त्याला.
बरं ठीक आहे जा मग समजावा, तुम्ही भांडण नको करजा, त्याला समजावजा प्रेमानं, हं? नाही तर बस बापा दंगा दंगा दिंगा नाही पाहिजे गावात.
नाही नाही मी काय भांडण करत नाही, मी त्याला समजावतो काय झालं काय नाही विचारतो, तू तू जाऊ नको.
हो ठीक आहे मग. काय ले सीताराम भाऊ ओरडून राहिले, तुमचंच नुकसान होते, तुमचाच गया फाटून राहिला. काय ले तरी काय झालं सांगत नाही काही नाही, काऊन ओरडून राहिले असे? हे बरं वाटते काय? हे गावामध्ये असं ओरडणं बरं वाटते काय? हे चांगल्या माणसाची निशाणी होय काय हे? हा पैशासारखेच करून राहिले का नाही तुम्ही? हो ना सीताराम भाऊ, मी तुम्हाला एक वेळा समजावलं होतं ना, सगळं समजावलं होतं ना, तर काऊन तुम्ही तशी जुनी गत समोर आणून राहिले तुम्ही?
तुम्हाला जा म्हणतो ना मी शांताबाईनी, इंदिराबाई जा तुम्ही, तुम्ही मला समजावू नका, काही गरज नाही मला समजावाची. हा जा म्हणतो ना तुम्हाला, जिथून जा बिलकुल.
आमाय चला हो बाबा चला, इंदिरा शांताबाई चला, जा म्हणते ना चला, नको समजावा चला. आम्ही बहिणीच्या नातानं समजावून राहिलो होतो बाबा तुम्हाला, आता तुम्ही जा म्हणता तर बाबा ठीक आहे चाललो, पण जास्त पार्वतीला बोलू नका जास्त.
हा मी तिच्या तिला बोलतच नाही, मी तिच्या संग माझं भांडणच नाही आहे, ते मला हटकून राहिली म्हणून तिला म्हणून राहिलो मी. जा तुम्ही, तमाशा पाहिले तमाशा पाहिले जा, कायचा तमाशा आता झाला, संपला तमाशा, जा.
ठीक आहे ठीक आहे सीताराम भाऊ, आम्ही जातो, तुम्ही शांत राहा.
चला हो तुम्ही बी अंदर.
अरे तुलाही म्हणतो ना मी, जाय म्हणतो ना अंदर.
बाबा काय झालं? कोण बोंबलून राहिले तुम्ही बाहेर बाबा?
काही नाही बेटा पिंकी, जाय मग अंदर जा, मग आईला घेऊन जाय, जा मग अंदर. काही नाही होय, मी मी कधी गळ्याची एक्सरसाइज करून राहिलो, माझ्या गळ्यामध्ये कधी खरखर खरखर खूप होते म्हणून ती एक्सरसाइज करून राहिलो. तू याही करू नाही देत, जा मग अंदर घेऊन जा आईले. असा एक्सरसाइज करतो. हा
करा बाबा तुम्ही, करा तुम्ही. चाल नाही अंदर, करू दे ना बाबाला एक्सरसाइज. चल आपण.
करा बापा किती एक्सरसाइज करतात. चल चल पिंकी.
काहून का सीताराम भाऊ काय झालं, काहून बोंबलून राहिले तुम्ही? काही नाही काही नाही, मी बोंबलून नाही राहिलो, मी मी अवकात दाखवून राहिलो त्याची त्याची हो ज्याची जे अवकात आहे ना ते दाखवून राहिलो मी. कोणाची काय? काय नाही बाबूराव, तू काय घरी. बरं बा जातो. मला समजतेच काय, मला समजता काय? हे डॉन आव डॉन, हड्डी डॉन आव हड्डी डॉन. मग मी मावर उतरलो ना तर एका एकाच्या लाईन लावून ठेवन मी. हा समजले काय तुम्ही? काहून का सीताराम काय झालं, काहून बोलून राहिला? काही माझ्यानं काही गलती झाली का बा? काही गलती झाली असेल तर सांग बा, सुधरवतो, पण बोल नको बा आता. तुम्ही सरपंच भाऊ, तुम्ही सोबत नाही गावचे सरपंच म्हणून असं राहते का गावचा सरपंच? गावचा सरपंचानं सगळे घेऊन चाललं पाहिजे. हा तुमच्या पोराच्या लग्नामध्ये रिसेप्शन मध्ये मी काम नाही केलं काय? तुम्ही सांगा मी काम नाही केलं काय? शामराव भाऊ, रामलाल भाऊ, तुम्ही सांगा मी काम नाही केलं का? मी मी काहीच काम नाही केलं का? मी कामी नाही पडलो का? मी केलं केलं केलं, अन्नाची नासाडी होण्यापासून वाचवलं, केलं ना काम. काहून कोण म्हणते नाही केलं म्हणून? सरपंच भाऊन असं केलं, मा सांगा कृत्य असं केलं. हा का मी काम नाही केलं तसं केलं नाही का मी? मला काहून बोलले मग तुम्ही सरपंच भाऊ, मला काहून बोलले मग तुम्ही? हा मला काहून बोलले म्हणलो? नाही नाही बुवा, मी काय बोललो तुले, आज बी मला लक्षात आहे का तू सीताराम फुसके बुवा म्हणून. मजाक नको करा सरपंच भाऊ, मी मजाकच्या मूळमध्ये नाही आहो. हो तुम्ही पार्ट्या केल्या माय समजलं मले. अरे गोष्ट इथं अटकली मग याच्यासाठी होय काय का पार्टी केलो आणि तुला नाही बोलावलं म्हणून? हो केली तुम्ही पार्टी, मला काहून नाही बोलावलं? हा काहून नाही बोलावलं मी? मले माही काही अहमियत नाही आहे, माही काही महत्व नाही आहे, बिलकुल काही नाही आहे. मी झिरो आहो का मी? हा शरीरानं असं झिरो मी, पण मनानं मी झिरो नाही आहो. डॉन आहो मी, डॉन, हड्डी डॉन. बुवा सीताराम तू घरी नव्हता ना बुवा, आमची अचानक पार्टी जमली, मी स्वतून समजून नाही केलो. रोडगे पार्टी अचानक काढली बाईनं, घरच्या मा घरच्या मा बाईनं अचानक काढलंय. मग मा साडा म्हणायला लागला मला पार्टी पाहिजे बापू, मला पार्टी पाहिजे बापू. तर मग त्याला पार्टी देवासाठी मग मी म्हटलं एकटाच काय करू, म्हणून मी रामदास भाऊ, रामलाल भाऊ, शामराव भाऊ यायला घेऊन केलो बा पार्टी. तू कामाला निघून चालला गेला होता सीताराम, तू घरी नव्हता म्हणून तू हुकला, नाही तर तुला नेलो असतो. तुझे नाव मी आठवलं होतं मले, पण सगळे सांगायला लागले कामाला गेला म्हणून, म्हणून तू हुकला. हं? तुला पार्टी पाहिजे ना, पाहिजे ना पार्टी, मग प्रेमानं म्हणता, एवढं गावभर बोंबलाची काय गरज? नाही नाही बोलले तुम्ही, बोलले मले. तुम्ही मला फोन काऊन नाही केला? जिथून तुम्ही माल आणला असेल तिकडेच मी कामाला राहतो ना, मग फोन केला असता तर मी आलो नसतो का? चुकलं चुकलं सीताराम, चुकलं, माफ कर बा, याच्या पुढे नाही बोलणार तुले. आणि आता तुला पार्टी पाहिजे ना, आता होळी येते ना, होळीच्या दुसऱ्या दिवशी मस्त फुल पार्टी देतो तुले, ठीक आहे? ठीक आहे चालन. हो.